नमस्कार, Sata's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत केळीचे चिप्स. पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा कच्च्या केळी विकायला येतात, त्याच कच्च्या केळीपासून आज आपण घरी एकदम कुरकुरीत असे केळीचे चिप्स बनवणार आहोत. केळीचे चिप्स बनवण्यासाठी अगदी कमी वेळ लागतो आणि साहित्यही कमी लागते. चला तर मग पाहून घेऊया केळीचे चिप्स कसे बनवले ते. चिप्स बनवण्यासाठी इथे मी एक डझन केळी घेतलेली आहे. पहिल्यांदा आपण एका वाटीमध्ये दोन तीन चमचे पाणी टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेतले आहे. मिठाला आपल्याला इथे विरघळवून घ्यायचे आहे. मीठ छान विरघळले की त्याला साईडला ठेवून देणार आहोत आणि इथे केळीचे साल काढून घ्यायचे आहे. केळीचे साल काढायच्या अगोदर हाताला आपण तेल लावून घेणार आहोत. केळीमध्ये चिकटपणा असतो, त्याने हाताची बोटे काळी होतात, त्यामुळे हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि नंतर केळीचे साल काढून घेणार आहोत. चाकूच्या साहाय्याने केळीला दोन तीन असे कट मारून घ्यायचे आहे, म्हणजे साल काढायला सोपे जाते. आणि केळीचे चिप्स बनवताना कधीही केळी कडक आणि कच्चीच पाहून घ्यायची आहे. कच्ची केळी असेल तरच चिप्स छान होतात. केळी घेतली की लगेच तिचे चिप्स बनवायला घ्यायचे. आपण जर केळी घेतली आणि तिला एक दोन दिवस ठेवले की केळी लगेच पिकायला लागते, त्यामुळे केळी घेतल्या घेतल्याच तिचे चिप्स बनवायचे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही केळीला मग फ्रीजमध्ये ठेवून घ्या आणि ज्यावेळेस चिप्स बनवायचे असतील तेव्हा फ्रीजच्या बाहेर काढून घेऊ शकता. आता आपण केळीचे संपूर्ण साल काढून घेणार आहोत. साल काढून झाले की चिप्स बनवायला घ्यायचे, नाहीतर केळी काळी पडते, त्यामुळे केळीचे साल काढले की लगेच चिप्स बनवायला घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये शेंगदाण्याचे तेल गरम करून घेतले आहे. तुम्ही तुमच्याकडे जे तेल असेल त्यामध्ये तुम्ही चिप्स तळून घेऊ शकता. तेल छान गरम झाले की त्याच्यावरती किसणी पकडायची आणि चिप्स बनवून घ्यायचे आहे. बरेचदा केळीचे चिप्स पाम तेलामध्ये तळतात, पण पाम तेल आपल्याकडे नसल्यामुळे इथे आपण शेंगदाण्याचे तेल वापरले आहे. आता हळूवारपणे आपण किसणीच्या साहाय्याने केळीचे चिप्स बनवून घेणार आहोत. तेल गरम असते, त्यामुळे काळजीपूर्वक तुम्ही चिप्स बनवून घ्या. चिप्स टाकून झाले की गॅसची फ्लेम लो करून द्यायची आणि कमी गॅसवर चिप्स तळायचे. कमी गॅसवर चिप्स तळले की कुरकुरीत चिप्स तयार होतात. आता आपण जे मिठाचे पाणी बनवले होते त्यातील एक ते दीड चमचा पाणी याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तेल गरम असते आणि पाणी टाकले की तेल उडते, त्यामुळे सांभाळून तुम्ही चिप्स तळून घ्या. आता चिप्स असे हलके हलके झाले की छान चिप्स तळल्या गेलेले आहेत हे आपल्याला कळते, तेव्हा आपण चिप्स काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने बाकीचेही चिप्स बनवून घेणार आहोत.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण जेव्हा दुसऱ्यांदा चिप्स टाकू तेव्हा मिठाचे पाणी कमी टाकून घ्यायचे. पहिल्या वेळेस जर दीड चमचा पाणी टाकले असेल तर दुसऱ्या वेळेस एकच चमचा पाणी टाकायचे आणि तिसऱ्या वेळेस अर्धा चमचा टाकायचे आहे. म्हणजे तेलामध्ये मीठ असते त्यामुळे इथे आपण पाणी कमी कमी करत जायचे आहे. आता सर्व चिप्स तळून झालेले आहेत. इथे मी एक डझन केळीपासून अर्धा ते तीन पाव असे चिप्स बनवलेले आहेत. यातील अर्ध्या चिप्सवर मी लाल मिरचीची पावडर टाकून घेणार आहे आणि अर्धे चिप्स असे प्लेनच ठेवून घेणार आहे. तुम्हीही या प्रकारे नक्कीच चिप्स बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा.